कारवाई वैयक्तिक मी बोललोय पण आर डी सरांशी, कारवाई होणार आहे त्यांची, पण आपण पाठी घ्यावं समजली ना ते.
हो सर.
हा वरिष्ठ लेवलचा प्रश्न आहे, तर आपण ठीक आहे, आपली भावना आपण वरपर्यंत पाठवलेली आहे.
सर त्या दिवशी सर त्या दिवशी मीटिंग झाली, खूप सकारात्मक झाली, म्हणजे thanks for that. पण ठरलं हे होतं की आम्हाला तसं स्थगितीचं पत्र देणार होतं, होतात ना सर? असं ठरलं होतं की नाही की आम्ही कलेक्टरांना पत्र पाठवतो, त्याच्यानंतर तुम्हालाही ते पत्र गेल्याबरोबर तुम्हालाही पत्र देतो की तुम्ही आंदोलन थांबवा.
हा, लगेच फोन करा.
आमची ही सर इच्छा नव्हती, पण कसं झालं?
नाही, मीटिंगमध्ये जे ठरलं मीटिंग
मीटिंगमध्ये ठरलं होतं, फक्त पत्र द्या असं म्हटलंय. नंतर तुम्ही संध्याकाळी मॅडमचा फोन आला होता की पत्र द्या. आमचं काय आलं की सरपंच आरक्षण होतं.
नाही नाही ते फोन वरचे आत्ता होतात तुम्ही ना, बोललो ना सर माझ्याकडे ते नाही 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 कलेक्ट
म्हणजे कलेक्टर ऑफिसला पत्र द्यायचं एवढंच ठरलं होतं. तुम्हाला वरती
कलेक्टर ऑफिसला पत्र दिलं ना?
हा कलेक्टरला ऑफिसला पत्र दिल्यानंतर त्याचाच पुन्हा रेफरन्स घेऊन की आम्हाला काही अवधी
हां,
ओके ओके ओके.
द्या, अवधी द्या आणि स्थगितीचं पत्र द्या, म्हणजे ते स्थगितीचं पत्र, बस बाकी काही नाही.
तेच पत्र पाहिजे ना? ठीक आहे. आता आता दिलं चालेल. आता तेवढं तेवढं तेवढं
बाकी
Thank you sir.
पाच मिनिटात
डॉक्युमेंटेशन आपल्याला समजलं, सर्व माहिती आहे.
नाही नाही काय बाकी हा
आता सर्व ऑल लाईनअप झालेलं आहे, एकदम आपलं प्रॉपर लाईनअप झालेलं आहे. म्हणजे बऱ्यापैकी आपल्याला या महिन्यात यश मिळालेलं आहे. आपलं लाईनअप झालेलं आहे. पुढचं सर्व कारवाई आता इन फॉरवर्ड मंत्री हां, काय काय हां हां नाही, आता म्हणजे एकदम हाय लेवलला काम आहे.
आणि अवधीचा जरा मिनिमम हवा आहे. ऑलरेडी एवढा वेळ गेलाय, आता अवधी थोडा मिनिमम देऊन लवकर.
मंत्री महोदयांनी आता डायरेक्ट अधिवेशनामध्येच ते डिक्लेअर केलेलं आहे.
नाही नाही तर सर आमचं म्हणणं नाही, नाही तर असं म्हणणं आहे बागुल साहेब, नाही तर आमचं असं म्हणणं आहे, खुशबूची आई आहे, वडील आहेत, त्यांना तिथे इथून तुमच्या तिथे घेऊन चला. त्यांचं म्हणणं आहे की नाही गुन्हे दाखल करा, त्यांच्या त्यांचे एफ आय आर घ्या, तरीही हरकत नाही.
आपण ज्यासाठी वेट केलं ना पाच सहा महिने, ते फार महत्त्वाचे आहे. ती फार वेटिंग महत्त्वाची, ते आपल्याला फार महत्त्वाचे, ते अहवाल फार महत्त्वाचे.
शंभर टक्के. म्हणून आम्ही वेळ
त्याच्यावरती बेसिकच आपलं पुढचं काय ना सिस्टीम करणार आहे. आणखीन जुले एक्सपेक्ट होतं आपल्याला, ते झालेलं आहे ऑलरेडी.
काय सध्या आपण पत्र Yes, thank you sir. हर जोर जुल्म की टक्कर में संघर्ष,
संघर्ष हमारा नारा है,
हर जोर जुल्म की टक्कर में
संघर्ष हमारा नारा है.
खुशबूला न्याय, खुशबूला न्याय.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.